नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महत्त्वाचा लाभ लागू करण्याबाबत महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजच्या अपडेट सहित समजून सुरू करूया. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ लागू करण्याबाबत राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. राज्यातील अनुदानित शाळेत 1 नोव्हेंबरपूर्वी जाहिरात निघालेल्या शासकीय सेवेत रुजू झालेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे जुन्या निवृत्त वेतनाचा एकाच वेळी पर्याय उपलब्ध करून दिला जाईल का, केल्यास कालावधीत नमूद करण्याची विनंती केली असता यावर उत्तर देताना राज्याचे वित्तमंत्री यांनी सांगितले की या संदर्भात प्रस्ताव वित्त मंत्रालयात आलेला असून सदर कर्मचाऱ्यांना 3 महिन्याच्या आत जुन्या पेन्शनचा लाभ लागू करण्यात येईल असे अजित पवार यांनी म्हटले आहे. तसेच पुढे श्री अजित पवार यांनी बोलताना सांगितले की जिल्हा परिषद कर्मचारी देखील सरकारचा भाग असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत देखील सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. याकरता किती अतिरिक्त भार येईल याची माहिती सरकारकडून घेतली जात असल्याची माहिती देण्यात आली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ लागू करण्याबाबत विधानसभेत काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरात, वायंद्रे भाजपाचे आमदार आशिष शेलार तसेच ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी प्रश्न उपस्थित केला होता. सदर प्रश्नाला वित्तमंत्री अजित पवार यांच्याकडून उत्तर देण्यात आले. जुनी पेन्शनवर विधानसभेत बऱ्याच वेळा चर्चा झाली. यामध्ये सरकारकडून सकारात्मक आश्वासन देण्यात आले आहे. राज्यातील NPS धारकांना जुनी पेन्शनबाबत अपडेट. राज्यातील NPS धारक कर्मचारी बाबतीत जुन्या पेन्शन योजना लागू करण्याची मागणी बाळासाहेब थोरात यांनी केली असता वित्तमंत्री अजित पवार यांनी उत्तर देताना सांगितले की ज्यावेळी राज्यातील सन 2005 नंतर रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना NPS योजना लागू करण्यात आली त्यावेळी विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते. त्यामुळे सदर योजनेमध्ये बदल करून राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मिळवून देण्याचे काम महायुती सरकारकडून करण्यात येत आहे. तसेच याबाबत 3 जणांची समिती स्थापन करण्यात आली होती. सदर समितीने दिलेल्या अहवालानुसार राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात येईल अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.